Arnav, आज काय बनवणार आहे?
आज आपण बनवणार आहे मिल्कशेक.
हां, bananamilkshekh.
मिल्कशेक. हा.
तर त्यासाठी काय घेतलेलं आहे?
केळी, बदाम, इलायची, तूप दोन, साख.
हां, किती इलायची घेतल्यात? हां, कट कर. छान छान कट करतोय हे. आता क हां
कट करून झालं आहे.
मग आता काय करायचं?
ह्याच्यात टाकायचं
ती काय आहे?
मिक्सर.
मिक्सरचं भांडं, जार. हं, नंतर
दोन दोन चमचा साखर.
हं? हं. विलायची सोलणार का?
चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हं, आता तू
धन्यवाद. मिक्सरवर ग्राइंड नाही करत, ग्राइंड नाही करायचं असं लहान मुलांनी, त्यामुळे मम्मी करते. वतणार आहे.
थंड दूध आहे ना?
हा, टाकूया आणि वरतून बदाम टाकू.
हं. हं. आणि पिऊन पहा बरं कसं झालं आहे ते नक्की सांग. हं?
चांगला.
छान लागतंय?
हम्म, हम्म, हम्म.
हं? आवडला? मग आता बोल.
आमचा व्हिडिओ कसा झाला कमेंट करून सांगा.
तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.